आणि यानंतर बातमी नगरपालिका निवडणुकांसंदर्भातली. दुसऱ्या टप्प्यातील नगरपालिका निवडणुकांच्या मतमोजणीला आता सुरुवात झाली आहे. पुण्यातल्या इंदापूर नगरपालिकेचं अध्यक्षपद काँग्रेसनं आपल्याकडे कायम राखलंय. काँग्रेसच्या अंकिता मुकुंद शहा या नगराध्यक्षपदी निवडून आल्यात. याशिवाय इतर पालिका निकालांचे अपडेट आपण घेणार आहोत, परंतु त्याआधी इंदापुरात काय काय झालंय ते जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी Rahul Dhavale आपल्यासोबत आहेत. राहुल, इंदापुरात काय घडतंय? इंदापुरात खरं तर हर्षवर्धन पाटील यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. सध्याचं काय चित्र आहे?
इंदापुरात काँग्रेसच्या अंकिता मुकुंद शाह ह्या नगराध्यक्ष पदासाठी विजयी झालेले आहेत. त्यांनी तेराशे सत्तावन्न मतांनी विजय मिळवला आहे. यामध्ये माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी गड राखलेला आहे. गेली दहा वर्षापासून काँग्रेसची या नगरपालिकेवरती सत्ता होती आणि ते आता सुद्धा पुन्हा एकदा काँग्रेसनेच आपला गड राखलेला आहे इंदापूरमध्ये. ज्ञानदा.
राहुल, ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.